तर तुम्हाला पण तुमचं पोट कमी करायचं आहे, ही कमरेवरची चरबी कमी करायची आहे, ते बॅक साईडची चरबी कमी करायची आहे, पण वय खूप जास्त आहे, तुम्हाला जास्त उभे राहून एक्सरसाइज जमत नाहीये, गुडघे खूप दुखतात, पाठ कंबर, तर बघा खाली बसून म्हणजे बेडवरती खाली बसायला त्रास होत असेल तर बेडवरती बसून सुद्धा तुम्ही हे व्यायाम करणार आहात. तीन सोपे व्यायाम सांगणार आहे. काय करायचंय तुम्हाला, तुमचा डावा हात बरोबर असा खाली ठेवायचा आहे. हा एवढा खाली जात नसेल तर एवढा खाली ठेवा आणि आपला उजवा हात सरळ, हात सरळ ठेवा, पूर्ण ताण तुमचा इथून कमरेपासून येणार आहे. बघा one two three four five, एकदम सोपा आहे. पूर्ण इथे बॅक साईडचा इथे कमरेवर चरबी जी लटकते ना ती पूर्ण कमी होणार आहे. आता दुसरा व्यायाम आपण पाहणार आहोत. आता इथे आपल्याला ह्या पोटावरचा फॅट कमी करायला, पोट असं खूप पुढे आलेलं आहे ना, ते कमी करण्यासाठी पाहणार आहोत. दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे, हात इथे आपल्या चेस्टच्या आपल्या जवळ घेऊन यायचे, पुन्हा आपल्या टोला म्हणजे आपल्या बोटांना टच करायचे. वन, बॉडी थोडीशी पाठी गेली, टू, फक्त पाठ कंबर सरळ ठेवा, थ्री, फोर. आता ज्या लोकांना खाली वाकायला काही त्रास होत नाहीये, कंबरदुखी नाहीये, पाठदुखी नाही, त्यांनी काय करायचंय, वन टू, पूर्ण दाब हा तुमचा पोटावरती येणार आहे. सोपा आहे. तीस तीस वेळा काउंट करायचे आणि तीन सेट मारायचे. सुरुवातीला कमी केले तरीही चालतील. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पाय तुम्हाला असे व्ही शेप मध्ये ओपन करायचे, एकदम सोपा आहे. दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि आपल्याला इथे चक्की चलावासन करायचंय. वन, हात पुन्हा जवळ आले, टू, बघा असं क्लॉकवाईज दहा वेळा केलं की अँटी क्लॉकवाईज दहा वेळा. हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली जायचंय, पुन्हा इथे श्वास सोडून द्यायचं. असं तुम्हाला तीस तीस वेळा याचे तीन सेट मारायचे आहेत. नवीनच असाल तर दहा दहा वेळा करा चालेल, पण खूप सोपे व्यायाम आहे, दररोज नक्की करून पहा. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.